नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण आत्ता तळेगाव दाभाडे येथील मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. आपण पाहतो तळेगावातील नागरिक अनेक ठिकाणी घंटागाडी असो किंवा जर घंटागाडी नाही मिळाली तर रात्रीच्या वेळेस कुठेतरी कचरा टाकत असतात. आपल्या घरातला कचरा हा घंटागाडी टाकताना ओला सुका करून द्यावा असं प्रशासनाने जरी सांगितलं असेल तरी रात्रीच्या वेळेस अंधारात फेकताना मात्र तो कसलाही विचार करत नाही आणि त्याचा जे वातावरण होतं किंवा जे काय त्याचा दुष्परिणाम होतो तो साहजिकच सर्वांनाच होत होत असणार आहे. परंतु आपण आता ज्या ठिकाणी आलेलो आहोत त्या ज्या मॅडम आहेत त्यांनी अजूनपर्यंत घंटागाडीत एकदाही कचरा टाकला नाही. नक्की काय असेल याचं कारण हे आपण लवकरच जाणून घेणार आहोत. अं, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
अ, मी अ, सुजाता मलघे, सुजाता बबन मलघे, मी मस्करनीस कॉलनी टूमध्ये राहते.
बरं, आता या ठिकाणी आपण जे केलेलं आहे नक्की काय सांगाल याच्याबाबत?
अ, मी अ, जे आता आपल्याकडे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत की आपण ओला कचरा जो आहे तो तरी ॲटलिस्ट आपण त्याचा उपयोग करू शकतो. तर त्याच्यासाठी मी अ, खूप असं म्हणजे गेली वर्ष झालं याच्यावरती मी काम करते आहे. याचा खूप अभ्यास पण केलेला आहे मी, जसं यूट्यूब वगैरे बघून काही अ, पुस्तकं वाचलेली आहेत मी आणि गुगलला वरती सर्च केलेलं आहे आणि त्याच्यानुसार आता मी अ, माझं खतांचं तुम्हाला दाखवून देते. तर अ, जसं आता नारळाच्या शेंड्या आहेत ह्या, ह्या जेवढी मी नारळ फोडते ते सगळ्या शेंड्या मी बिलकुल फेकून देत नाही, त्या सगळ्या शेंड्या साचवते. इवन माझे जे अ, झाडं आहेत त्या झाडांचा पालापाचोळासुद्धा मी गोळा करून ठेवत असते, कारण की ह्याचंसुद्धा छान खत होतं. त्या हे काय हे सगळं मी काही काही डब्यांमध्ये ठेवते, कारण की ह्याच्यात मग मी ताक टाकून ते सडवणार की हे थोड्या दिवसांनी म्हणजे साधारण एक दोन महिन्यांनी याचं खत होतं, पालाचा जो आपण म्हणतो ते पाला खत. त्याच्यानंतर आम-, माझ्या घरात जे दही वगैरे असतं, ताक वगैरे, ते सुद्धा मी, अ, ह्याच्यासाठी वापर करते, कारण की याच्यातून सुद्धा त्यांना प्रोटीन मिळतं. त्याच्यानंतर आता हे तुम्हाला दिसतंय, हे संत्र्याची साल आहे. ही संत्र्याची साल जेवढी, अ, साधारण एक किलो संत्री होती ती सगळी मी ह्याच्यात टाकली आहे. आता हे लिक्विड सहा दिवस मी अजून ठेवणार आहे. ह्याचा आता पाच दिवस झालेले आहेत, अजून सहा दिवस ठेवणार, म्हणजे ह्याचा पूर्ण अर्क या पाण्यात येणार. आणि ही साल तरी फेकणार नाही, ही सालसुद्धा मी पुढे त्याचा उपयोग करणार आहे, ते तुम्हाला मी सांगेलच. तर हे जे लिक्विड आहे दहा लिटर पाण्यामध्ये हे लिक्विड मी टाकून पूर्ण झाडांना देते. याच्यामुळे विटॅमिन सी, म-, मल्टीविटॅमिन जेवढे सगळे लागतात आपल्याला तसंच ते झाडांनासुद्धा मिळतात, म्हणूनच आपण याला ऑर्गॅनिक शेती म्हणतो. त्याच्यानंतर हे आहे बटाट्याची साल, ही सुद्धा मी फेकत नाही, कारण ह्याच्यात पोटॅशियम जास्त असतं, कॅल्शियम भेटतं. हे काय हे याच्यामध्ये बटाट्याची साल आहे. त्याच्यानंतर, अ, इकडे जे आहे हे, अ, गोबराचं आपल्या गौऱ्या ज्या असतात, हे बघा हे गौऱ्या आहेत सगळ्या, ह्या गौऱ्या मी भिजवल्यात. आणि हे जेवढं लिक्विड आहे हे पूर्ण लिक्विड नाही टाकत, एक लिटर बॉटल मी घेतली ती दहा लिटर पाण्यात टाकते, कारण की डायरेक्ट सुद्धा याचा वापर करू शकत नाही.
याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कसं असेल झाडांना टाकताना, म्हणजे पाणी टाकून वेगळं आहे काही?
आता हे बघा, हे पाच लिटर पाणी समजा आहे, तर याच्यात मी साधारण दोन गौऱ्या भिजवल्यात.
ओके.
आता हेच मी गेली आठ दिवस ठेवलेले. आता हे आठ दिवसानंतर हे पूर्ण ते त्याच्यामध्ये त्याचा निचरा होणार आणि हे लिक्विड मी एक लिटर बॉटल घेणार आणि दहा लिटर पाण्यात टाकणार आणि मग ते पाणी हे करणार.
त्याच्यानंतर इथे जे आहे हे आता दसऱ्याला दिवाळीला जे काही आपली झेंडूची फुलं होती त्या सगळी फुलं मी याच्यात भिजवली होती. ती साधारण एक पंधरा दिवस भिजवली तर त्या फुलातून सुद्धा जे अर्क मिळतो तो हा अर्क आहे एवढा. आता हा एवढा अर्क पण नाही मी वापरत, कारण हा अर्क मी वीस लिटर पाण्यामध्ये जेव्हा वापरेल ना, म्हणजे मी याचा हाफ हाफ करणार, दहा लिटर पाणी दहा लिटर पाणी, आणि ते झाडांना देणार.
पुष्ट वगैरे दिसतात, ह्याचं नक्की काय करता आपण?
हां, जसं काही पार्सल येतात आपल्याला ॲमेझॉनवरून, तर पुठ्ठे असतात. हे जे पुठ्ठे असतात ना, हे सुद्धा झाड पानांपासूनच झाडांच्यापासून बनवलेले आहेत. तर हे पुठ्ठे सुद्धा तुम्ही खतामध्ये वापरू शकतात. म्हणजे झाडांचे जे आपण रोपं लावतो त्याच्या खाली तुम्ही याचा वापर करू शकता.
बरं, आता हे काय दिसतंय नक्की?
हे कोकोपीट आहे. हे तुम्हाला जसं मी नारळाच्या शेंड्या सांगितलं ना, तर त्या नारळाच्या शेंड्या बारीक करून एक हे केलेलं आहे पीठ, तर ते हे पीठ तुम्ही सुद्धा झाडांसाठी वापरू शकता. हे बनाना फर्टिलायझर आहे. याच्यामध्ये मी साधारण दोन किलो केळीची सालं, दोन किलो केळीची सालं यात पूर्ण भिजवली होती. आता ती सालं काढलेली आहे आणि त्याचा अर्क एवढा होता, मी आता तो अर्धा वापरला, आता एवढा अर्क आहे. हा सुद्धा अर्क मी तीस लिटर पाण्यात वापरून मी देऊ शकते नंतर.
सर्वात महत्त्वाचं असतं घरातला ओला कचरा, त्याचं नक्की काय करता आपण?
हां, तर आता इथे जे आहे याच्यावरती थोडं झाकण ठेवायला लागतं, कारण की त्याला फार ऊन पण नाही लागत आणि ऊन तर पाहिजे तसं पण खूप पण नाही. आता यात जेवढं काही माझ्या भाज्या असतात, थोडे किडे <laughs> ह्याच्यात हे असतात, पण हे किडे सुद्धा त्याच्यासाठी चांगले असतात.
बर बर ठीक.
त्या सगळ्या भाज्या याच्यात टाकते, पानं ह्याच्यात टाकते आणि जे जे माझं आधीचं खत आहे ते थोडंसं टाकते मुरवण्यासाठी. मग हे जे आहेत भाज्या तुम्ही फक्त टाकत राहायचं. आता हे टाकल्यानंतर तुम्हाला इथे मात्र हे लिक्विड भेटत राहणार आहे. बघा इकडे आहे ना, हे असं लिक्विड येतं, हे लिक्विड येतं. तुमच्या जेवढ्या भाज्या आहेत त्या सगळ्या भाज्यात पाणी असतं, म्हणजे त्याच्या साली, भाज्या नाही आपण वापरलेलं जे काही उरलेलं असतं साली वगैरे त्या, तर हे लिक्विड आहे. तर हे बघा इथे मी एवढं हे लिक्विड भरून ठेवलेलं आहे. बघा हे सगळे माझे हे लिक्विड आहे, हे सुद्धा मी झाडांना वापरते. हे वर्मी कंपोस्ट सारखंच काम करतं. आणि जसं मी तुम्हाला हा हे खत आहे बघा, हे खत आहे, हे मागच्या वर्षीचं माझं खत आहे.
हे जे मला दिसतं आता हे नक्की काय आहे मातलं?
ह्याच्यात थोडं कोकोपीट मिक्स केलेलं आहे, कारण की जेव्हा मी बिया लावते ते ह्या बिया लावण्यासाठी मी पहिले ह्याचा वापर करते. ह्याचं जे आहे हे वर्मी कंपोस्ट आणि कोकोपीट आहे, आणि ह्याचा वापर मी बिया उगवण्यासाठी करते. आणि यात जे आहे यात शेणखत आहे. मी जे काही गोठे आहेत त्यांच्याकडून शेण मागवून आणते आणि ते सुकवून सगळं याच्यामध्ये भरून ठेवलं आहे. याचा वापर सुद्धा मी भाज्यांच्या वाढीसाठी करते.
आता हे जे दिसतंय म्हणजे आता काय की टोमॅटो आहेत, मग कधी लावलेले आहेत?
हां, हे जे आहे जुलैमध्ये लावलेले टॅमॅटोची रोपं आहेत ही, मला याच्यातून साधारण तीन चार किलो तरी टॅमॅटो भेटलेले आहेत थोडे थोडे करून, आणि आताही थोडे राहिलेले आहेत. आता हे रोपं जरा हे झाली, ही काढून मला दुसरी रोपं लावायची आहेत.
आणखी पुढं काय काय?
हा, आता इथे बघा, ही जसं वांग्याची रोपं आहेत, हे माझं दीड वर्षापूर्वीचं वांग्याचं रोप आहे. त्याच्यानंतर ह्या वर्षीची ही वांगी आहे, यांना सुद्धा फुलं यायला लागली आहेत, यांना सुद्धा वांगी येतील इथे. त्याच्यानंतर ही फुलं झाड आहेत, मी जसं सांगितलं खत मी ह्या सगळ्या झाडांना वापरत असते. हे बघा, ही सगळी फुलझाडं आहेत. त्याच्यानंतर इथे मी लसूण लावलेला आहे, लसणाच्या गावरान लसूण आणला, त्याची एक एक पाकळी लावली. याला आता दोन महिने झालेले आहेत, हे दोन बॅग आहेत त्याच्यासाठी. हा वटाणा आहे, नॅचरल वटाणा काय असतो, ऑर्गॅनिक.
अच्छा, असा वाटा नसतो.
<laughs> हो, हे बघा हा वटाणा आहे, हे बघा पूर्ण याचे दाणे इतके छान लागतात, गोड लागतात ना. हे बघा खाऊन बघा, म्हणजे इतके गोड वाटाणे लागतात ना, तुम्ही बाहेरचे वाटाणे तर त्याच्या पुढे फिके पडतील. ओरिजिनल. ही गाजर लावलेले आहेत, हे इथे सगळे गाजर आहे, त्याला सुद्धा दीड महिना. इथे बटाटे लावले, ही फुलं आली आहेत ना, ही बटाट्याची आहेत. <coughs> त्याच्यानंतर ही कोथिंबीर आहे. आपले जे धनत्रयोदशीला धणे होते ते सगळे धणे मी न फेकता ते इथे टाकले. <coughs> त्याच्यानंतर ही मिरची आहे, याला सुद्धा मला दहा बारा दहा बारा मिरच्या भेटतात हे बघा. आणि या लवंगी अस्सल मिरच्या आहेत. आणि
मग थोडक्यात तुम्हाला भाजीपाला जर आणायचं असेल तर शक्यतो तुमच्या इथंच भेटतो सर्व भाजीपाला.
हा म्हणजे एवढा भेटत नाही पण थोडाफार भेटतो.
थोडक्यात काय लागेल तो बघता.
इथे सुद्धा लसूण. आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला इथे फ्लावर आहे, हे फ्लावरचं मी बी लावलेलं आहे, हे आता मी ग्रो बॅगमध्ये लावणार. त्याची झालेली आहेत ही अशी रोपं. ही कोबीची आहे, हे बघा मी ओळखण्यासाठी ह्याला दिलेलं आहे बघा, इथं कोबीचं आहे. मी हे मेशोवरून बिया मागवते आणि करत असते. आता हे लावणार हा माझा फर्स्ट प्रयत्न ह्या वर्षीचा. वांगी मिरची हे माझ्या मागच्या वर्षीचे आहेत.
आता हे जे कोणतं वेल दिसतं मला ते कसलं आहे?
हे कारलाचा वेल आहे, याच्यातून सुद्धा मला एक चार पाच कारली मिळाली आहे. आता सुद्धा तुम्हाला इथे छोटंसं दिसेल बघा, दुसरं लागलेलं आहे बघा, हे छोटंसं कारलं आहे. हा हे आहे त्याच्यात. आणि हे जे आहेत ना, ह्या ग्रो बॅग मी मेशोवरून मागवल्या आहेत. यात मी खत आणि माती असं शेणखत ते भरून ठेवलेलं आहे. हा ओवा आहे, त्या ओवा सुद्धा आयुर्वेदिक आहे, तुम्हाला खोकल्यासाठी सर्दीसाठी उपयोगी, तशी पानं तुम्ही खाऊ शकता. आणि याच्यात मी आता फ्लावर कोबी ते लावणार आहे याच्यामध्ये. इथे भोपळ्याचा वेल लावलेला आहे, आपला लाल भोपळा, हे बघा त्याला फुलं यायला सुरुवात झालेली आहे. कॉटवरतीच त्याला वेल मी पांगवणार आहे. इथे आता हे आता हे न्यू टोमॅटोचं रोप लावलेले आहे तीन आठवड्याचं, त्याला आता टोमॅटो ग्रो होतील. त्याच्यानंतर खाली भेंडी ते पण दाखवते.
हे नक्की कोणतं झाड आहे?
हे अंजिराचं झाड आहे.
हं.
तर हे अंजिराचं जे आहे बघा, इथं अंजीर यायला सुरुवात झालेली आहे. हे कमल कलम केलेलं आहे. हे मी वर ठेवलं, हे माझ्या वडिलांची आठवण आहे, वडिलांनी दिलं होतं मला.
साधारण किती वर्षाचं असेल हे?
हे ॲक्च्युली तीन वर्षाचं आहे, पण हे जरा थोडंसं तिथे गाव ठिकाणी होतं, ते तिथे थोडंसं त्याला व्यवस्थित मिळालं नाही. पण हे तर मी माझं जेवढं खत होतं, एक बादली खत बनवलेलं मी स्वतः भाज्यांचं, ते सगळं खत ह्याच्यात टाकलेलं आहे आणि आता हे ह्याच्यात टाकलेलं आहे, लावलेलं आहे मी. ह्याच्यासाठी मोठी ग्रो बॅग मागवली. अजून थोड्या दिवसांनी ह्याच्यात मी माती वाढवणार, त्याला जशी गरज आहे तसं त्याला खत पाणी देणार.
हे हे कोणते झाड आहेत नक्की आता?
ही भेंडीची झाडं आहेत, याला सुद्धा बघा भेंडी आलेली आहेत. आणि ह्यानी यातून सुद्धा या तीन चार रोपातून मला एक पाच सहा पाच सहा भेंड्या भेटत राहतात. मग विकतच्या भेंड्या आणि ह्या भेंड्या. आणि याच्यात अजून एक हे सांगते मी, माझे जे पावडरीच्या <laughs> पिशव्या आहेत त्या सुद्धा फेकून देत नाही, कारण की ह्या पिशव्या खूप ह्या सडत नाही लवकर, तर ह्या सुद्धा तुम्ही कुंडीसाठी वापर करू शकता.